बिहार विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. निकाल एनडीएसाठी ऐतिहासिक होता. दोनशे त्रेचाळीस पैकी तब्बल दोनशे दोन जागा. दुसरीकडे महागठबंधनला फक्त पस्तीस जागा मिळाल्या. आरजेडीला अवघ्या पंचवीस आणि राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसला फक्त सहा. गेल्या दोन दिवसांपासून या निकालाचं विश्लेषण केलं जात आहे. निवडणुकीआधी सरकारनं सव्वा कोटी महिलांच्या खात्यात प्रत्येकी दहा हजार रुपये जमा केले. हीच योजना आता गेम चेंजर ठरल्याचं म्हणलं जात आहे. या निवडणुकीत राहुल गांधी यांनी उपस्थित केलेला वोट चोरीचा मुद्दाही चांगलाच गाजला. आता निकाल लागल्यानंतर काँग्रेस पक्षानं निवडणूक आयोगाला दोषी धरलंय. राहुल गांधी यांनी निवडणुका निष्पक्ष झाल्या नाहीत असं म्हणलंय. तर आता काँग्रेसनं निवडणूक आयोगावरती आणखी एक गंभीर आरोप केलाय. बिहार निवडणुकीत तीन लाख मतदार एक्स्ट्रा आले असं काँग्रेसनं म्हणलंय. यावर निवडणूक आयोगाकडूनही उत्तर आले. दुसरीकडे प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पार्टीनंही एनडीएवर मतांची खरेदी केल्याचा आरोप केलाय. हे सगळे आरोप नेमके आहेत काय? काँग्रेस पक्षानं पुन्हा वोट चोरीचे आरोप का केलेत? यावर निवडणूक आयोगाचं उत्तर काय आहे? विरोधकांच्या आरोपांमागचं सत्य काय? सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी काँग्रेस पक्षाचे आरोप काय आहेत ते पाहूयात. बिहार निवडणुकीआधी विरोधी पक्षांनी राज्यात होत असलेल्या मतदार याद्यांच्या पडताळणीवरून रान उठवलं होतं. काँग्रेस आरजेडीनं याला जोरदार विरोध केल्यानं हा मुद्दा प्रचंड चर्चेत आलेला. विरोधी पक्ष यावरून सुप्रीम कोर्टातही गेले होते. आता निवडणूक आटोपल्यानंतर काँग्रेसनं यावरती पुन्हा एकदा आक्षेप घेतलाय. काँग्रेसच्या म्हणण्यानुसार एस I R पूर्ण झाल्यानंतर निवडणुकीदरम्यान राज्यात आणखी तीन लाख मतदार वाढले. काँग्रेसचा आरोप आहे की निवडणूक आयोगानं बिहार विधानसभा निवडणुकीत सात पॉईंट बेचाळीस कोटी मतदार असतील असं म्हणलं होतं. एस I Archi final list जेव्हा पब्लिश झाली तेव्हा हाच आकडा होता. पण नंतर निवडणूक झाल्यानंतर आयोगानं म्हणलं की एकूण सात पॉईंट पंचेचाळीस कोटी मतदार होते, म्हणजेच तीन लाख मतदारांचा फरक येतोय. हा फरक कसा काय, हा प्रश्न काँग्रेसने उपस्थित केलाय. काँग्रेसने निवडणूक आयोगावरती आणखी काही आरोप केलेत. पक्षाचं म्हणणं आहे की आयोगानं एस I R प्रक्रिया राबवली, मात्र तरीही अंतिम मतदार यादीत पाच लाख डुप्लिकेट मतदार होते. काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेत हरियाणाच्या मतदार यादीत किती मोठ्या प्रमाणात डुप्लिकेट मतदार होते हे दाखवलं होतं. यामुळे हरियाणात काँग्रेसचा पराभव झाला असं त्यांचं म्हणणं होतं. आता असेच डुप्लिकेट मतदार बिहारमध्येही आहेत असा दावा काँग्रेस पक्षाकडून केला जातोय. येत्या दोन आठवड्यात याचे पुरावे देऊ असंही काँग्रेसनं म्हणलंय. काँग्रेसच्या म्हणण्यानुसार अनेक नव्या मतदारांचे ॲप्लिकेशन्स मिसिंग आहेत. राज्यात चार पॉईंट सहा लाख नवे मतदार ॲड झाले, पण त्यांचे ॲप्लिकेशन्स दिसत नाहीत असं पक्षाचं म्हणणं आहे. एस I R प्रक्रियेत बिहारमधून एकूण सदुसष्ट पॉईंट तीन लाख मतदार डिलीट झाले. काँग्रेसच्या म्हणण्यानुसार राज्यात पंधरा असे मतदारसंघ आहेत जिथून दहा टक्क्यांपेक्षा जास्त मतदार डिलीट झाले. पक्षानं यावरही आक्षेप घेतलाय. काँग्रेसचं म्हणणं आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी जेवढे मतदार होते त्यापेक्षा या निवडणुकीत तीस लाख मतदार कमी झाले. आता काँग्रेसच्या आरोपांवरती निवडणूक आयोगानं काय उत्तर दिलंय, तर काँग्रेसचा तीन लाख मतदार वाढले हा आरोप निवडणूक आयोगानं मान्य केलाय. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार तीस सप्टेंबरला जेव्हा फायनल मतदार यादी जाहीर झाली तेव्हा बिहारमध्ये सात कोटी बेचाळीस लाख मतदार होते. पण एस I आरची प्रक्रिया तिथेच थांबली नव्हती. तीस सप्टेंबर नंतरही मतदानापर्यंत एस I आरची प्रक्रिया सुरू होती असं आयोगाचं म्हणणं आहे. पहिल्या फेजच्या मतदानासाठी सतरा ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती. त्याच्या दहा दिवस आधीपर्यंत नवे मतदार जोडण्याची प्रक्रिया सुरू होती. या दरम्यान तीन लाख नवे मतदार जोडण्यात आले. हे मतदार व्हेरीफाईड आहेत असा दावा निवडणूक आयोगाकडून करण्यात आलाय. सोबतच निवडणूक आयोगाचं असंही म्हणणं आहे की यापैकी बहुतांश मतदार असे होते ज्यांनी नुकतीच वयाची अठरा वर्ष पूर्ण केली होती. एस I R प्रक्रियेत डिलीट झालेली नावं पुन्हा घेण्यात आली नाहीत. हे सगळं पूर्ण प्रोसेस फॉलो करूनच झालंय असं आयोगाचं म्हणणं आहे. पण सोशल मीडियावर बिहारच्या निवडणुकीच्या निकालासंदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. आरजेडी समर्थकांनीही निकालावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. या निवडणुकीत भाजपला एकोणनव्वद आणि आरजेडीला फक्त पंचवीस जागा मिळाल्या. मात्र आरजेडीला मिळालेल्या मतांचा आकडा सर्वाधिक आहे. आरजेडीला एकूण तेवीस टक्के मतं मिळाली तर भाजपला वीस पॉईंट शून्य आठ टक्के मतं मिळाली. पंच्याऐंशी जागा जिंकणाऱ्या जेडीयूला एकोणीस पॉईंट पंचवीस टक्के मतं मिळाली. आता आरजेडीला भाजपपेक्षा जास्त मतं मिळूनही जागा एवढ्या कमी कशा मिळाल्या असे प्रश्न विचारले जात आहेत. तर इथे एक मुद्दा लक्षात घ्यावा लागतो तो म्हणजे या निवडणुकीत आरजेडीनं एकशे त्रेचाळीस जागा लढल्या होत्या तर भाजपनं फक्त एकशे एक जागा लढल्या. म्हणजेच भाजपपेक्षा आरजेडीचे तब्बल बेचाळीस उमेदवार जास्त होते. साहजिकच आरजेडीला मिळालेल्या एकूण मतांचा आकडा हा भाजपपेक्षा जास्त राहिला. अशा परिस्थितीत स्ट्राईक रेट पाहणं गरजेचं आहे. आरजेडीच्या एकशे त्रेचाळीस उमेदवारांना एकूण एक कोटी पंधरा लाख मतं मिळाली, म्हणजे प्रत्येक उमेदवाराला सरासरी ऐंशी हजार मतं. तर भाजपच्या एकशे एक उमेदवारांना एकूण एक कोटीच्या आसपास मतं मिळाली, म्हणजेच प्रत्येक उमेदवाराला सरासरी नव्याण्णव हजार मतं. भारतात निवडणुकीत ज्या पक्षाला जास्त मतं मिळतात तो पक्ष विजयी मानला जात नाही, तर ज्या पक्षाला जास्त जागा मिळतात तो विजयी ठरत असतो. हेच बिहारमध्ये झालंय. आता काँग्रेस आणि आरजेडी पाठोपाठ प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षानेही काही गंभीर सवाल उपस्थित केले आहेत. जनसुराजनं इंडियावरती वोट खरेदी केल्याचे आरोप केले. जनसुराजनं दावा केलाय की बिहार सरकारला वर्ल्ड बँकेकडून चौदा हजार कोटी रुपयांचा फंड मिळाला होता, पण सरकारनं निवडणुकीआधी महिलांना जे प्रत्येकी दहा हजार रुपयांचं वाटप केलं त्यासाठी या वर्ल्ड बँकेच्या फंडाचा वापर करण्यात आला. जनसुराजचा दावा आहे की एनडीएनं निवडणुकीआधी पैशांचं वाटप करून मतांची खरेदी केली, ज्यामुळे एनडीएचा विजय झाला. जनसुराजचा हा आरोप फार गंभीर आहे, कारण वर्ल्ड बँकेसारख्या आंतरराष्ट्रीय संस्थेची फंडिंग डायव्हर्ट करणं ही छोटी गोष्ट नाही. या आरोपांवर एनडीएकडून लोक जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष चिराग पासवान यांनी उत्तर दिले. पासवान म्हणाले, त्यांना ही माहिती कुठून मिळते? हे दावे पूर्णपणे खोटे आहेत.
जर त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर त्यांनी ते सादर करावेत, त्यानंतर सरकार उत्तर देईल. एकूणच काय तर बिहार विधानसभा निवडणूक आटोपल्यानंतर आता निकालावरती वेगवेगळ्या शंका घेतल्या जात आहेत. काँग्रेसनं निवडणूक आयोगावर पुन्हा एकदा वोट चोरीचा आरोप केलाय, तर जनसुराज पार्टीनं एनडीएवर वोट खरेदी केल्याचा गंभीर आरोप केलाय. तुम्हाला हे आरोप आणि निवडणूक आयोगाच्या उत्तराबद्दल काय वाटतं? बिहारच्या निवडणुकीत खरंच गडबड झाली असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.